या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC, Solapur. संपर्क 9175084923, 9604177499.
2000 विद्यार्थिनींच्या सामूहिक वंदे मातरमने चेतविले राष्ट्रभक्तीचे स्फुल्लिंग. आई प्रतिष्ठानतर्फे साकारला भारताचा मानवी नकाशा. पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती. सोलापूर. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आई प्रतिष्ठान आणि दयानंद शिक्षण संस्थेतर्फे शुक्रवारी 2000 विद्यार्थिनींनी सामूहिक वंदे मातरम गायन केले. यावेळी 2000 विद्यार्थिनींनी 1.5 एकर जागेत भारताचा मानवी नकाशा साकारला. राष्ट्रभक्तीचे स्फुल्लिंग चेतविणाऱ्या या कार्यक्रमास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थित राहून वंदे मातरमचे गायन करीत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. दयानंद महाविद्यालयाच्या 1.5 एकर मैदानावर आई प्रतिष्ठानतर्फे भारताचा 150 बाय 100 फुटांचा मानवी नकाशा साकारण्यात आला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते व्याहृती होम करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, छत्रपती शिवाजी महाराज शासकीय सर्वोपचार रुग्णालयाच्या अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस वरेरकर, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या राज्यपाल नियुक्त अधिसभा सदस्य ॲडव्होकेट सुनंदा भगत, सामाजिक कार्यकर्त्या मनीषा चारी वालेकर, सृष्टी डांगरे, दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासक प्राध्यापक डॉक्टर प्राचार्य डॉक्टर VP Ubale, DBF Dayanand कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य BH Damji, DAV Velankar वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य SV Shinde, DGB Dayanand विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या SJ Gaikwad, DPB Dayanand college of एज्युकेशनचे प्राचार्य SB Kshirsagar, Dayanand Kashinath Asawa प्रशालेचे मुख्याध्यापक SS Hampe आदी उपस्थित होते. कलाकार विपुल मिरजकर यांनी दोरीच्या साह्याने भारताचा मानवी नकाशा साकारला. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, वंदे मातरम हे गीत भारतातील प्रत्येक नागरिकाला प्रेरणा देणारे गीत आहे. देशप्रेमाची धगधगती ऊर्जा 150 वर्षानंतरही या गीतातून आजही मिळते. 1875 साली बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेले वंदे मातरम हे गीत स्वातंत्र्य युद्धाचे राष्ट्रगान बनले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमातून वंदे मातरम या गीताच्या वैभवशाली वारशाची आठवण देशाला करून दिली. 2047 साली भारतीयांच्या स्वप्नातील विकसित भारताच्या जडणघडणीत वंदे मातरम हे गीत महत्त्वाचे ठरणार आहे, असेही पालकमंत्री जयकुमार गोरे याप्रसंगी म्हणाले. या उपक्रमात दयानंद कला व शास्त्र महाविद्यालय, DAV Velankar वाणिज्य महाविद्यालय, DGB Dayanand विधी महाविद्यालय, DPB Dayanand college of education, Dayanand Kashinath Asawa प्रशाला, भूम पुल्ली कन्या प्रशाला, मार्कंडेय हायस्कूल, सिद्धेश्वर कनिष्ठ महाविद्यालयातील 2000 विद्यार्थिनी उत्साहात सहभागी झाल्या होत्या. आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे यांनी प्रास्ताविक केले.
प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी मेहत्रे यांनी सूत्रसंचालन तर प्राचार्य डॉक्टर SV Shinde यांनी आभार प्रदर्शन केले. याप्रसंगी योगेश डांगरे, राहुल डांगरे, विठ्ठल बडगंची, पंचाक्षरी स्वामी, शुभम चिट्ट्याल, अविनाश शंकू, सचिन लवटे, नागनाथ कोळेकर, संजय कोळेकर, समर्थ चिलवेरी, लक्ष्मीकांत येल्दी, अंबादास पोगुल, उमेश चिट्ट्याल, व्यंकटेश बंडा आदी उपस्थित होते.
दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल 3 पॅन्ट फक्त 999 रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड 3 शर्ट 999 रुपयेमध्ये. 3 ब्रँडेड जीन्स फक्त 1199 रुपयेमध्ये. मेन्स 3 टी शर्ट 499 रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त 399 रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स 3 टी शर्ट 149 रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट 3 नग 299 रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स 2 नग 499 रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. Mobile number 9175084923 किंवा 9604177499. आजच भेट द्या.